पैशात आता कुठं कुठं खर्चू कळाना गेलंय बाई मला तर. <laughs> कोणाचा फोन आला? Hello, very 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 good evening सगुणाजी. हो हो हो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? काय करायलात? आ, काय बाई तुम्ही भांडे लेकरन शेंबडातच घोटाळा नुसता, शेंबड्यातल्या माशी घोटाळ्यासारखं. आ जरा तुम्ही सेल्फ डिपेंडंट वुमन बना ना, जरा मोठं व्हा, मोठाले स्वप्न बघा. काय व लेकरू रडायला लागले आणि भांडे घासायचे तर धुणं धुवायचंय. आ जरा मोठे स्वप्न बघा आणि मोठं व्हायचं बघा की. आ लेडीज कुठं कुठं चालल्यात आताच्या, डिपेंडंट सेल्फ डिपेंडंट, कुठं कुठं आबाळात चालल्यात आबाळात. मी नाही बाई, मी तर काय, माझं तर आता मी मागं जॉईनिंग केली होती नेटवर्क मार्केटिंग मध्ये. हो, माझे सिनियर कोंडाबाईकड, तर अं, त्यांनी मला अं, सगळं नॉलेज वगैरे दिलंय. आजच मी आजच मी सिल्वर सिल्वर जिंकले ना, तसलं सिल्वर लेवल असती ती. हो, आता काय मला पुढच्या महिन्यामध्ये माझा सत्तर ऐंशी लाखाचा चेक येणार आहे. हा, नाही नाही, भांडे नाही घासीत मी. ती माझी मेड आहे ना, मेड म्हणजे अं, कामावाली, तर तिला म्हणलं बाई भांडे घासून घे तेवढे. तिला सांगायला आले होते तरी तो उभा होते जस्ट. हो, हा, तुम्ही तेवढं ते तुम्हाला दुसरं काय येणार आहे? सगुणाजी, अहो सगुणाजी ऐकून घ्या. आ, लय भारी हे नेटवर्क मार्केटिंग. काही नाही, आता तुम्ही सांगा, तुमच्याकडे तुमच्याकडे किती व्हॉट्सअपला तुमच्या किती कॉन्टॅक्ट आहेत? शंभर तर माणसं असते ना व्हॉट्सअपला, त्यातले तुमचं पन्नास जण तर स्टेटस बघत असते ना. काही नाही करायचं, नुसतं स्टेटस ठेवायचं, घरी बसल्या काम आहे, एक रुपयाचा खर्चा नाही. जॉईनिंग करायची आणि जसंच त्या माणसाचा स्टेटस बघून मेसेज येईल, तीस बी जण येऊ द्या, आईस येऊ द्या. आता तुमच्या जवळच्या कॉन्टॅक्ट मधले इस्त जण असते ना, समजा तुमची चुलत बहीण, मावस बहीण, कुठं तुमचा चुलत भाऊ, मावस भाऊ, सक्का भाऊ, आपले लांबचे जवळचे तटगोळा करायचे, शाळेतले भिळेतले कॉलेजचे. हो सगुणाजी, माझं ऐकून तर घ्या तुम्ही. आता माझं सत्तर ऐंशी लाखाचा चेक येणार आहे, मी युएस ला चालले फिरायला. हो हो, तुम्ही तुम्ही काय नाही, तुम्हाला तेवढंच आहे. लेकरं राहिले आणि लेकराला टिफिन, तुमचं यातच आयुष्य संपणार आहे. सगुणाजी, थोडं मॅच्युअर व्हा तुम्ही. हो, तर मी तेच अं, ते दहा वीस जण जे विचारतील तुम्हाला कसं आहे काय, मग त्यांना व्यवस्थित सांगायचं तुम्ही सत्तर ऐंशी लाख कमवतात म्हणायचं आणि जॉईन करून घ्यायचं. आणि मग सगळं सांगितल्याच्या नंतर शेवटी म्हणायचं फक्त एकच काम आहे, दहा हजार रुपये भरायचे ते, आणि दहा हजार रुपये भरले का की लगेच मग जॉईन होती आणि लगेच तुम्हाला मग पॅसिव्ह इन्कम सुरू होतंय ना, ऍक्टिव्ह पॅसिव्ह. म्हणजे तुम्ही झोपलात का तरी तुमचा पैसा असं सन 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 सुरू राहील. तुम्ही झोपीत असताना गाड आणि इकडं माणसं जोडले की तुमचे पैसे सुरू असते. असलं सिस्टम आहे हे. काही नाही करायचं, नुसतं माणसं जोडायचे बघ, काही नाही. हो हो, आ, बघा सगुणाजी, कवर असं राहायचंय, जरा मोटिवेट व्हा जरा मोठं. तुम्ही तू कवर तुम्हाला नवऱ्याकडून पैसे घ्यायचे तू आ, जरा स्वतःचे तुम्ही असं नवऱ्याला म्हणाय पाहिजे, धर तुला किती पाहिजेत, पन्नास हजार पाहिजेत का, धरा धर बाबा धर, असं एकदम कॅज्युअली नाही का. हो बरं, माझी मीटिंग आहे आता सध्या, मी अं, ह्याच्यामध्ये म्हणजे घरी येऊन निघाले, माझी ऑडी खाली उभा राहिली आहे ना. हो कालच घेतली ऑडी, <laughs> दोन चार आहेत तशा काही नाही विषय. हो तर मी आता जाते, माझी ऑडी राहिली उभा. सो मग मी तुम्हाला नंतर कॉल करेल सगुणाची, ओके? हो हो हो, तुम्ही विचार करा. हा, नवऱ्याला काय सांगायची गरज आहे, तुमच्याकडे मागच्या हाताने साठवलेले पैसे असतीलच ना, भरून टाका बिंदास. हो मी तुम्हाला करते रात्री फोन, मी बिझी आहे थोडी, अं, मला जायचंय मीटिंगला. हो चालेल चालेल, ठेवू का सगुणाजी? हो. अरे चड्डी थाकला का काय बाबा, जरा नीट राहणार बाबा तू, का म्हणून येड्यावणी तरी करायला मरणाचं काम पडले, आणखी चार घरचे भांडे घासायचे ते पटापटा जाऊन. थांब थांब काढते संडास केलेली, थांब थोडं. माणसं पकडायचे तर आणखीन जोडायचे तर एवढे मोठे. चल तुला नेते संडास धुते तुझी, चल.